सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठी मध्ये आपले स्वागत. सांगली C N I S B S S Synodical Board of Social Services, Church of North India Kolhapur या प्रकल्पाच्या वतीने दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त लैंगिक समानता अभियानांतर्गत सांगली इंडस्ट्रीयल स्कूल मिशन कंपाऊंड, सांगली मिरज रोड, जैन कच्ची भवन समोर, राम मंदिर जवळ अकरा ते दोन वेळेत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीमती निवेदिता ढाकणे, बाल कल्याण समिती अध्यक्षा, अतुल नांद्रेकर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अधिकारी, डॉक्टर सौ सुजाता बरगलाय, पुणे जिल्हा उद्योग केंद्राचे शिवाजी त्रिमुखे, ॲडव्होकेट तनुजा सदामते इत्यादी तज्ज्ञ मान्यवरांनी उपस्थित राहून महिलांसाठी उद्योग व्यवसायाच्या शासकीय योजना, अर्थसहाय्य, कर्ज प्रक्रिया, महिलांचे हक्क अधिकार कायदे, आर्थिक साक्षरता, स्वावलंबन, मनोशारीरिक आरोग्याचे महत्व यासाठी प्रयत्नशीलता व जागरूकता इत्यादी विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांच्या हस्ते सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, वकील, पत्रकारिता, बचत गट, उद्योग व्यवसाय क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मानही करण्यात आला. यावेळी महिला सन्मान, पोस्टर्स रॅली, ऑल पेंटिंग इत्यादी उपक्रम राबवले गेले. मुख्य आयोजन, प्रास्ताविक व सूत्रसंचालन संस्थेचे प्रकल्प समन्वयक योसेफ अय्या आवळे यांनी केले. दलित समाज विकास परिषदेचे रवींद्र तिवडे, संतोष सदामते, विशाल सौंदणे, मिलिंद कांबळे, दयानंद कोठावळे, सुनील कांबळे, रणजित केचे तसेच सीएनआय एस बी एस एस चे संग्राम चावरेकर, विद्या आवळे, मिलन कामत, निलेश सावंत, विजया एतवडेकरांनी आयोजनासाठी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमात सुमारे पाचशे महिला सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील विविध ग्रामीण भागातून उपस्थित सहभागी झाल्या होत्या. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्याच निमित्तानेच या सप्ताहात लैंगिक समानता अभियानांतर्गत सहा तीन दोन हजार पंचवीस ते आठ तीन दोन हजार पंचवीस काळात मोजे डिग्रज, हेरले, कवठे, पिरान, नांद्रे, माळवाडी, हरोली, मजले, हलोंडी येथेही महिलांच्या अधिकारांबाबत मार्गदर्शन, सुरक्षा सक्षमीकरण, जनजागृतीसाठी पपेट शो, कर्तृत्ववान यशस्वी महिलांचा सन्मान, विविध कार्यक्रमाचेही आयोजन C N I Synodical Board of Social Services Kolhapur प्रकल्पाच्या सीएनआय एसबीएसएस कोल्हापूर प्रोजेक्टच्या वतीने करण्यात आले होते. देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.